इथे जमलेले माझे मित्र मंडळ आणि परिवार या सर्वांना माझा मैत्रीपूर्ण जय भीम. आज आपण येथे सकाळपासून बसलेले आहात, या मुक्ती आंदोलनाला सपोर्ट करत आहात. पण आपण या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे की बौद्ध धम्म हा विज्ञानवादी धम्म आहे. जो कोणी सुशिक्षित आणि विज्ञानवादी असेल, मग तो कोणत्याही जाती धर्माचा असेल, त्यांनी बौद्ध धर्माला सपोर्ट केलंच पाहिजे. कारण बौद्ध धर्मात कर्मकांडाला स्थान नाही. कालपासून आपण या मुक्ती आंदोलनाला सुरुवात केली आहे. भंते महाथेरोजी या आंदोलनाचं नेतृत्व करत आहेत आणि कालपासून अत्यंत ज्वलंतपणे या ठिकाणी लोक येत आहेत, त्याचे विचारसरणी पसरवत आहेत. आपण एक सुज्ञ नागरिक म्हणून प्रत्येकाने या आंदोलनाला सपोर्ट करायचा आहे. येथे येऊन आणि आपल्या मित्रमंडळात, आपल्या कौटुंबिक, आपल्या शेजारच्या पाजारच्या लोकांना सांगायचं आहे, याची जनजागृती करायची आहे की काय घडलेलं आहे, कुठे कर्मकांड होत आहेत, बोधगयाची पूर्ण स्टोरी, कहाणी काय घडले, कसं आपल्यावर अत्याचार होत आहे, अन्याय होत आहे. आणि तेथे गेल्या 12 दिवसापासून ज्या लोकांनी उपोषण सुरू केलेले आहेत, आंदोलन बसलेले आहेत, त्यांच्यासोबत काय घटना घडली, काल रात्री त्यांना अटक करण्यात आलेली आहे. काही लोकांना माहिती असून सुद्धा ते जनजागृती करत नाहीयेत. ही खूप वाईट गोष्ट आहे. आपण एक सुज्ञ नागरिक असून आपल्याला आपल्या धम्माची जाण पाहिजे. नुसतं टीव्ही आणि बीव्ही मध्ये मग्न न राहता. मी सुद्धा एक ओबीसी व्यक्ती आहे, तर ओबीसी या नात्याने किंवा एक विज्ञानवादी नात्याने मी या आंदोलनात सहभागी झालेलो आहे. आणि डॉक्टर सुरेश माने सर यांच्या विचाराने बहुजन समाज, बहुजन राष्ट्र, बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टी यांच्या विद्यमाने त्यांनी या आंदोलनास सहकार्य आणि सपोर्ट दर्शवला आहे. जेथे जेथे अन्याय होईल बौद्ध बांधवावरती, बौद्ध व्यक्तीवरती आणि विज्ञानवरती, धम्मावरती, तेथे तेथे आमचा पक्ष, आमचा परिवार या आंदोलनाला सपोर्ट करेल. तसेच आम्ही विपश्यनामध्ये जातो, सर्व गोष्टी शिकतो आणि त्या ठिकाणी सांगितलं जातं की चांगले कर्म करा, कर्मकांडात भाग होऊ नका. तर आज मी विपश्यना करून हे शिकलोय की कोणत्याही जाती धर्माचा असू द्या, पण कर्मकांडाचा भाग होऊ नका. एक विज्ञानवादी धम्माला आज हे लहान भंतेजी बसलेले आहेत, तर आपल्याला एक काहीतरी विचार करायला पाहिजे की आपण आपल्या घरातल्या लहान मुलांना पण सांगायला पाहिजे, बघा तुमच्या वयाचे मुलं आज राष्ट्रहितासाठी, बौद्ध धम्मासाठी, आपला धम्म वाचवण्यासाठी ते प्रयत्न करत आहेत, ते आंदोलनात भाग घेतात आणि आपण आपल्या मुलांना टीव्ही बघण्यासाठी, मोबाईल देण्यासाठी त्यांना आपण तिकडे बिझी ठेवतोय. म्हणजे आपण राष्ट्रहितासाठी, धम्म जागृत करण्यासाठी कोणतंही काम करत नाहीये.
सर्वात पहिले हे टाळा आणि या धम्म आंदोलनात सहभाग व्हा. मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो की प्रत्येकाने येत्या 8 मार्चला जे विशाल आंदोलन, आक्रोश आंदोलन होणार आहे, त्या ठिकाणी प्रत्येकाने 10-10, 20-20 लोकांना काय होईना, प्रत्येकाने या आंदोलनात आपल्या परीने प्रयत्न करावा, आपल्या परीने या आंदोलनात सहभाग आणि यशस्वी करायचे आहेत. मी हेच प्रयत्न करेल की आपण आपल्या बौद्ध वृत्तीने, विज्ञानवादी वृत्तीने या आंदोलनात सक्रिय आणि यशस्वी करून दाखवायचे आहेत. मी तर माझ्या परीने प्रयत्न करणार आहे. मी माझा सहभाग, मी माझी जागरूकता, मी माझं संघटन या ठिकाणी खर्च करणार आहेत, कारण मी एक बुद्धिस्ट या नात्याने माझ्या धम्माला वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि मी माझ्या कुटुंब सहकुटुंब सहित 8 मार्चला इथे हजर राहणार आणि इतरांनाही हजर ठेवणार असे मी बुद्ध प्रतिज्ञा करतो. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय बुद्ध, जय भारत.